महायुतीच्या मुंबई समन्वय समितीची बैठक होणार आहे. मुंबईत होत असलेल्या दोन मेळाव्यांच्या तयारीसाठी आज दुपारी 3 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडेल. या बैठकीला तीनही पक्षांचे मुंबईतले महत्त्वाचे नेते हजर असतील. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, भाजप आमदार प्रसाद लाड, राष्ट्रवादीचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ, शिवसेना आमदार सदा सरवणकर आणि प्रकाश सुर्वे या बैठकीला हजर राहतील. सुशांत सावंत आपल्याला माहिती देतात. सुशांत, आगामी निवडणुकांच्या दृष्टीने ही बैठक कशी महत्त्वाची आहे?
नक्कीच ज्ञानदा, जर बघितलं असेल तर मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे राज्यभर मेळावे होणार आहेत आणि मुंबईत देखील दोन मोठे मेळावे जे आहेत ते महायुतीकडून घेण्यात येणार आहेत आणि त्याचसाठी आजची बैठक जी आहे ती 3 वाजता बोलवण्यात आलेली आहे. प्रसाद लाड हे समन्वय समितीचे प्रमुख आहेत, त्यांच्याच अध्यक्षतेखाली खरं तर ही बैठक होते आणि या बैठकीला मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असतील. येत्या काळात कशा पद्धतीने मेळावे आयोजित करायचे याची रणनीती खऱ्या अर्थाने इथे ठरणार आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यांना विशेष महत्त्व आहे आणि मुंबईकडे विशेषतः भाजपने लक्ष केंद्रित केले आहे, लक्ष ठेवलेलं आहे, कारण महायुतीला मुंबईमध्ये यश मिळवायचं आणि त्यासाठी कुठेतरी आता हे लक्ष केंद्रित करायचं. त्यामुळे भरगच्च मेळावे, दोन मोठे मेळावे जे आहेत ते भाजप महायुतीला आयोजित करायचे आणि याच पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीला देखील तितकंच महत्त्व प्राप्त आहे. ज्ञानदा.
धन्यवाद सुशांत या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.